न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur येथील महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा उभारणीसाठी वन विभागाचा ना हरकत दाखला NOC अखेर प्राप्त झालाय. ही परवानगी मिळाल्यामुळे shrirampur रेल्वे स्टेशन जवळील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक स्थळावर स्मारक उभारणीचा मार्ग मोकळा झालाय. या ऐतिहासिक यशाचा जल्लोष भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा स्मारक समितीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात येऊन मोठ्या उत्साहात फटाक्यांची आतिषबाजी करून पेढे वाटून सर्व भीम अनुयायांनी जल्लोषात आनंदोत्सव साजरा केला आहे. या यशामध्ये माजी खासदार सुजय vikhe पाटील यांचे विशेष योगदान असल्याचे आणि त्यांचा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा स्मारक समितीचे अध्यक्ष सुभाष त्रिभुवन यांनी अभिनंदनाचा ठराव मांडला, जो सर्व कार्यकर्त्यांनी टाळ्यांच्या गजरात एकमताने मंजूर केला. यावेळी सुभाष त्रिभुवन यांनी सांगितले की आता लवकरच भीम अनुयायांचे स्वप्न साकार होणार आहे. भव्य दिव्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे स्मारक श्रीरामपुरात उभे राहील.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा परवानगी संदर्भात केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय राधाकृष्ण vikhe पाटील साहेब यांनी आदेश केलाच होता. परंतु खऱ्या अर्थानं या ठिकाणी जे काळजीपूर्वक जे लक्ष घालून जे काम केलं तर ते माजी खासदार आदरणीय सुजयदादा vikhe पाटील यांनी खऱ्या अर्थानं पूर्णाकृती पुतळा परवानगीसाठी लक्ष घालून त्यांनी हे काम तडीस नेलं. तर सर्व फुले शाहू आंबेडकरी चळवळीच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा स्मारक समितीच्या वतीनं सुजयदादाचा आम्ही दादांचे या ठिकाणी आम्ही अभिनंदनाचा ठराव मांडलेला आहे. तो सर्वांनी टाळ्याच्या गजरात या ठिकाणी त्याचं स्वागत केलेलं आहे. त्याचनंतर खऱ्या अर्थानं vikhe पाटलांनी या ठिकाणी 1.5 कोटी रुपये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळ्यासाठी या ठिकाणी वर्ग केलेला आहे. तरी त्यांचं देखील आम्ही या ठिकाणी पुन्हा या ठिकाणी सर्व फुले शाहू आंबेडकरी चळवळीच्या वतीनं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पूर्णाकृती पुतळा स्मारक समितीच्या वतीनं त्यांचं अभिनंदन करतो. गेल्या अनेक वर्षापासूनची भीम अनुयायांची मागणी होती का महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा या ठिकाणी झाला पाहिजे, परंतु ती जागा वन विभागाची होती म्हणून त्या पुतळा बसवण्यासाठी अनेक अडचणी येत होत्या. पण खऱ्या अर्थानं मी त्या अडचणीवरती लक्ष घातल्याच्या नंतर तर ते नोटिफिकेशन मिळवायचं काम खऱ्या अर्थानं या ठिकाणी सर्व फुले शाहू आंबेडकरांच्या चळवळीतील कार्यकर्त्यांना समजलं पाहिजे. जे नोटिफिकेशन होतं तर ते मुंबईला मी जे पुराभिलेख जे कक्ष आहे गेली अनेक वर्षापासून त्या ठिकाणी इंग्रजाच्या काळामधले नोटिफिकेशन आहे, तर ते नोटिफिकेशन मिळवण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित झालो. तिथं त्या ऑफिसमध्ये गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी जाण्यासाठी 2-3 तास लागत होते. पण खऱ्या अर्थानं त्या ऑफिसच्या शेजारी मी एक लाल निशान पक्षाचं जे ऑफिस होतं ते ऑफिस शोधलं आणि त्या ऑफिसवाल्यांना मी विनंती केली का मी इथं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची NOC घेण्यासाठी आलेलो आहे, त्यांचं नोटिफिकेशन घेण्यासाठी आलेलो आहे, तर तुम्हाला विनंती आहे की तुम्ही मला या ठिकाणी रात्रभर जागा द्यावी अशी मी त्या ठिकाणी त्यांना विनंती केल्याच्या नंतर तर त्या लाल निशान पक्षाचे जे ऑफिसमधले जे पदाधिकारी होते, जे अधिकारी होते, त्यांनी देखील मला सहकार्य केलं. ते म्हणाले का तुम्ही जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासाठी इथं काम करायला आला असाल तर तुम्हाला या ठिकाणी बिंदास तुम्ही या ठिकाणी राहावं, आमची परवानगी घ्यायची काही गरज नाही अशी या ठिकाणी सांगितल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं त्या ठिकाणी मी 8 दिवस थांबून मी दिवसभर त्या ऑफिसमध्ये थांबायचो आणि रात्री लाल निशान पक्षाच्या ऑफिसमध्ये येऊन बाकडावरती झोपायचो. पुन्हा सकाळी 9 वाजता त्या ऑफिसला लोक यायच्या वेळेस मी निघून जायचो. असं मी 8 दिवस केल्याच्या नंतर 9व्या दिवशी मला त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या पुतळ्याची जी NOC आहे ती खऱ्या अर्थानं नोटिफिकेशन आहे, ते नोटिफिकेशन पासूनच त्या ठिकाणी मिळाल्याच्या नंतर खऱ्या अर्थानं मला त्या ठिकाणी आनंद झाला. आणि खऱ्या अर्थानं या ठिकाणी माझ्या हातून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं काम होतं. असं ऐतिहासिक काम माझ्या बापाचं, माझ्या बाबासाहेबांचं माझ्या हातून काम झालं, याच्यासारखं अजून दुसरं कुठलंच काम असू शकत नाही. जय भीम, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आता छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा लोकार्पण सोहळा मोठ्या जल्लोषात होणार आहे. त्यामुळे त्याच दिवशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळा उभारणी कामाचा शुभारंभ दिग्गज नेत्यांच्या उपस्थितीत होणार आहे. यासाठी सुजय vikhe पाटलांनी संबंधित दिग्गज नेत्यांशी संपर्क साधला असून लवकरच या सोहळ्याची तारीख जाहीर करण्यात येणार आहे. श्रीरामपूरसाठीच नाही तर संपूर्ण भीम अनुयायांसाठी अभिमानाची ऐतिहासिक प्रेरणादायी स्मारक निर्माण होणार आहे. पिढ्यानपिढ्याचं स्वप्न आता सत्यात उतरण्याच्या मार्गावर आहे. त्यामुळे श्रीरामपूरकरांचा आनंद गगनात मावेना असा झालाय. यावेळी राजू नाना गायकवाड, विजय पवार, रमाताई धिवर, संजय रोपटक्के, संजय बोरगे, विशाल सुरडकर, प्रकाश ढोकणे, अमोल साबणे, दादासाहेब बनकर, डॉक्टर राजीव साळवे, संजय रोपटक्के, बाळासाहेब बागुल, अल्ताफभाई शेख, विठ्ठल गालफाडे, अमोल मिसाळ, रॉकी लोंढे, किशोर अभंग, गोरख आडाव, सुरेश शेळके, ॲडव्होकेट मिलिंद धिवर, कल्पनाताई तेलोरे, वंदनाताई गायकवाड, उज्ज्वलाताई येवलेकर, कारभारी त्रिभुवन आदी भीम अनुयायी मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.